उघडे केले तर कसे हादरे बसतेत, त्याला हे राहणार नाही. विधानसभा जवळ येऊ द्या, अजून मोठे मोठे धक्के बसताना दिसतील आपल्याला जिल्ह्यामध्ये.
जागा वाटप जिल्ह्याचं कसं
जागा वाटपाचा विषय हा आदरणीय पवारसाहेब, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब, उद्धवजी आणि काही जे बरोबर काही पक्ष येणार आहेत पुरोगामी विचारसरणीचे, या सगळ्या लोकांची बैठक होऊन त्यातून जागा वाटप होईल. जागा वाटप झाली की मग आम्ही, जसं मगाशी तुम्ही बोलला की अजून काय काय होणार आहे, एकदा जागा वाटप झाली की ती प्रक्रिया वेग धरेल.
काँग्रेसची बैठक टेंभुर्णीमध्ये झाली काल, त्यात त्यांनी 4 जागांवर दावा केला सोलापूर.
प्रत्येकाला आपला आपला मागणी करण्याचा अधिकार आहे. आम्हीही मागणी करतो आहे बऱ्याच जागांची. जिल्हाध्यक्ष काका साठे साहेब हे सगळे अहवाल जिल्ह्याचा साहेबांकडं आणि जयंत पाटील साहेबांकडं सुपूर्द करतील आणि त्यातून मग राज्य पातळीवर मगाशी मी म्हणल्याप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी बसून एकत्रित निर्णय घेतील आणि तो जो काही निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
आज कोणाचा पक्षप्रवेश?
आज शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष साहिल अत्तार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. अनेक जिल्ह्यातील तरुण कार्यकर्ते जे आहेत विविध पक्षांमध्ये काम करणारे इच्छुक आहेत यायला आणि त्यांचे प्रवेश हळूहळू आम्ही टप्प्याटप्प्याने सगळे घेतोय.
लोकसभेनंतर माळशिरसचे आमदार कुठे गेले?
सोलापूरवाल्यांना विचारायला पाहिजे कुठं पाठवून दिलं त्यांनी.